श्रावण शिंदे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात. स्कूटर या निशाणीवर बटन दाबून श्रावण शिंदे यांचा प्रचंड बहुमताने विजय करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांनी केलं आहे. भारतीय जनता पार्टीचे कमल घरोघरी पोहोचवणारे, भाजपाचे तिकीट मिळवण्यासाठी प्रबळ दावेदार असणारे श्रावण शिंदे हे आगामी निवडणूक अपक्ष लढवणार आहे. दरम्यान श्रावण शिंदे यांनी आता मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठी भेटी घेत प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. अपक्ष उमेदवार म्हणून श्रावण शिंदे यांची निशाणी स्कूटर आहे. काल त्यांनी पवार संकुल या ठिकाणी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे.
आम्ही गेल्या वीस वर्षापासून अशोकनगर, राधाकृष्णनगर परिसरात राहतो. श्रावण भाऊसाहेब शिंदे हे अ, स्कूटर या निशाणीसमोर उभे या निशाणीसमोर उभे आहे. त्यांचा अनुक्रमांक बारा आहे. त्यांनी गेल्या वीस वर्षापासून परिसरात अनेक प्रकारचे सामाजिक कार्य केलेले आहे. आम्ही यावेळेस स्कूटरलाच मतदान करणार करणार आहे. तुम्ही त्या स्कूटरला मतदान करावे.
बोला.
श्रावण भाऊ शिंदे हे माझे अतिशय जवळचे आणि निकटवर्तीय मित्र तर आहेत, परंतु सामाजिक कार्यामध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये सगळ्यात जास्त प्रत्येकाच्या घराघरात पोचलेला, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावलेला, प्रत्येक गरीब माणसाला गुंठेवारीमध्ये एकदम कमी पैशात हप्त्या हप्त्याने घर देणारा एकमेव उमेदवार असेल तर शरद भाऊ शिंदे. आणि शरद भाऊ शिंदेचं कार्य म्हणजे यांनी प्रभाग दहामध्ये जेवढी मंदिर आहे प्रत्येक मंदिराला फुल ना फुलाची पाकळी ही देणगी स्वरूपात दिलेली आहे. आणि वैयक्तिक संपूर्ण ग्रुप घेऊन उज्जैन वगैरे शंकराच्या मूर्त्या उज्जैनवरून आणून आपल्या प्रभागामध्ये सर्वात चांगलं आणि उत्कृष्ट मंदिर शंकराचं बांधलं कोणी असेल तर शरद भाऊ शिंदे यांनी. माझ्या पूर्ण प्रभागाच्या वतीने शरद भाऊ शिंदे यांना एकमत सर्वांनी द्यावंच लागेल. का तर प्रामाणिक माणूस आहे. ऐन वेळेला लास्ट मोमेंटला त्याला भांडवल कमी असल्यामुळे ना नाकारण्यात आलेलं आहे. म्हणजे या भाजपमध्ये काहीतरी चुकीचं झालेलं आहे. पक्ष घेऊन लोकांना तिकीटं दिलेले आहे. हे आम्ही बोलत नाही आहे, पब्लिक बोलतोय. आणि आमची इच्छा आहे शरद भाऊला निवडून आणावे, बस एक.
तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.